चिखलदरा मुख्यालयापासून शंभर किलोमीटर अंतरावरील एकताई येथे बुधवारी राहुटीच्या माध्यमातून लसीकरण सुद्धा करण्यात आले आहे. या भागातील अनेक गावांच्या समस्या निकाली काढण्यात आल्या. मेळघाटातील आदिवासी विकासाची दुर्दशा झाली असून लहान लहान प्रश्न घेऊन नागरिक चिखलदरा येथे चकरा मारून आपले पाय झिजवीत होते. म्हणून कर्तव्यपूर्ती यात्रेतील राहुटीच्या माध्यमातून सरकार आपल्या दारी पोहोचत आहे. आता खऱ्या अर्थाने सरकारला कळणार असून मेळघाटचे कर्तव्यदक्ष आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या राहुटीत कर्तव्यपूर्ती यात्रेला राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत चिखलदरा तालुक्यातील सलोना येथून ही राहुटी चुरणी येथे पोहोच येथे राज्यमंत्री बच्चू कडू यांची राहुटी आयोजित करण्यात आली. या राहुटीमध्ये वन विभाग, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती विभाग, महावितरण विभाग, पशुसंवर्धन, पाणी पुरवठा विभाग, लघुपाट बंधारे, कृषी विभाग या सर्व विभागाचे कर्मचारी एकताई येथे बुधवारी कर्तव्यपूर्ती यात्रेतील घंटो का काम मिनटो में राहुटीच्या माध्यमातून शासन आपल्या दारी आदिवासींचे प्रश्न निकाली काढत आहे आणि त्वरित राशन कार्ड वितरित करण्यात येत आहे व एकताई परिसरातील आदिवासी बांधवांनी अनेक समस्या राज्यमंत्री बच्चू कडू आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्याकडे मांडले आहे व त्वरित समस्यांचे निराकरण करण्यात येत आहे. यावेळी प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.